Good morning. कशा आहात? मजेतच आहात ना? असायलाच हवं. आज मी Popatrao Borude बोलतोय आणि आजीविका पॉडकास्टवरून बोलतोय. आजचा विषय थोडा आपला वेगळा आहे. वेगळा अशा हिशोबात आहे की बा सगळ्यांना हा अनुभव आलेला असेल किंवा नसेल आला तर येईल पुढं. काय होतं, आपलं जे शरीर आहे हे शरीर आपल्याला कुठेतरी आपल्याला संकेत देत असतं का तुम्हाला असं पाहिजे, तुम्हाला असं झालं पाहिजे. तर जसं नाही का एखाद्याला जर हार्ट अटॅक आला येणार असेल तर त्याचे लक्षणं देतात. तसंच कुठला आजार यायचा असेल तरी त्याचे लक्षणं आपल्याला दाखवले जातात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण ज्यावेळेस झोपतो, आता काही लोक म्हणजे आता ठीक आहे, झोपेत स्वप्न पाहावे की जागेपणी स्वप्न पाहावे. जर तुम्हाला जर मोटिवेशनचा मेसेज हवा असेल किंवा काही करिअर करायचं असेल किंवा काही घडवायचं असेल, काहीतरी जिद्द असेल तर त्यामध्ये जागेपणी स्वप्न पाहावं. परंतु झोपेतलं येणारं स्वप्न काय सांगतं? आता मी तर म्हणजे सर्व देवांच्या सर्व धर्माला मी मानणारा माणूस आहे, परंतु निसर्ग हा माझा सगळ्यात मोठा देव आहे. निसर्ग आपण म्हणतो ना, निसर्गाचा कोप वगैरे, निसर्ग कोणी पाहिला आहे का? नाही पाहिला. परंतु आपण जे दिसतं आपल्या डोळ्याला निसर्गाचं सौंदर्य, त्याला आपण निसर्ग मानतो. पण खरा निसर्ग जो आहे ना तो म्हणजे न दिसणार आहे. म्हणजे जसा कुठलाही देव दिसत नाही आहे तसा निसर्गसुद्धा कुठेही दिसत नाही आहे. परंतु त्या निसर्गाच्या ज्या हालचाली असतात त्या म्हणजे अनव्हिज्युअली म्हणजे दिसत नाहीत त्या, परंतु त्या आपण त्यांची छेडछाड केली, <clears throat> sorry, <clears throat> आपण जर छेडछाड केली तर त्याचे रिफ्लेक्शन किंवा त्याची प्रतिक्रिया किंवा त्याचे काय म्हणतो त्याला आपण साईड इफेक्ट आपल्याला दिसतात. म्हणजे जसं पूर येणं वगैरे ह्या अशा नैसर्गिक ज्या आपत्ती आहेत, भरपूर आहेत नैसर्गिक आपत्ती, त्या घडून येतात. हे निसर्ग घडवतो, निसर्गाच्या विरोधात आपण गेल्यामुळं. आता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा विषय मला जो सांगायचा आहे तो शारीरिक रचनेचा सांगायचा. निसर्गाने शरीराची रचना जी केली ती अप्रतिम आहे. ही अशी रचना कुठलाही आर्किटेक्ट म्हणा किंवा कुठलाही व्यक्ती अशी करू शकत नाही. किंवा आपण नाही म्हणत का व्यायाम, आता आम्ही तर ऑनलाईन व्यायाम करतोय, परंतु एखाद्याला ऑनलाईन व्यायाम करण्याचा किंवा तसा व्यायाम करण्याचा जर कंटाळा असेल तर त्याला एखादी व्यक्ती भाडोत्री लावून किंवा कामाला लावून त्याचा व्यायाम तो करू शकतो का? अजिबात नाही. ज्याला त्यालाच करावं लागेल, ज्याला त्याला स्वतःचा रिझल्ट काढावा लागेल. आपला विषयांतर होऊ नये म्हणून मी तर थोडंसं तुम्हाला म्हणजे त्या विषयाकडे नेतो का बा शरीराची जी रचना आहे त्या रचनेप्रमाणे तुम्ही कधी स्वप्नदोष हा जरा थोडासा नाजूक विषय, पण तरी पण मी शेअर करतोय. स्वप्नदोष कधी सगळ्यांनी अनुभवलेला आहे, तरुण वयात म्हणा किंवा म्हातारेपणी काय असेल ते असेल, परंतु स्वप्नदोष होतो तर याचा अर्थ काय होतो की नैसर्गिक जी प्रक्रिया आहे ती तर सत्य आहे ना. स्वप्नदोष होतोय पण त्यानंतरची जी ॲक्शन असते स्वप्नदोषामध्ये ती तर सत्य आहे ना. मग स्वप्न खरं की खोटं असू द्या, जाऊ द्या, तो विषय बाजूला ठेवू आपण. परंतु ज्या वेळेस समजा हा विषय जवळजवळ सर्वांना तो अनुभव आलेला असेल, स्वप्नातील घटना घडणाऱ्या काही घटना, उदाहरणार्थ मला तो अनुभव आलेला आहे म्हणून मी तुम्हाला शेअर करतोय का जर समजा रात्री झोपलो आपण, ज्या टायमिंगमध्ये दररोजच्या टायमिंगमध्ये झोपतो आपण, झोपलो आणि पहाट किंवा कधीतरी जी शरीराला ज्याची गरज आहे त्यावेळेस तुम्हाला एक स्वप्न पडतं. हे मी अनुभवलेलं उदाहरण तुम्हाला सांगतोय. त्यावेळेस काय स्वप्न पडतंय का, मी असं कोणा संग तरी बोलतोय, चर्चा करतोय, परंतु ज्यावेळेस युरिन, आपण त्याला लघवी म्हणतो डायरेक्ट, लघवी आतल्या आतच केल्यासारखं मला स्वप्न पडतं. तुम्हाला आलं का नाही हे मला माहीत नाही स्वप्न, पण मला पडतं ते. अरे मग त्यावेळेस माणूस आपोआप जागा होतो, अरे मी म्हणजे अशी लघवी काय आतमध्येच केली का काय? मग त्यावेळेस जागा झाल्यानंतर लक्षात येतं आपल्याला, म्हणजे ही नैसर्गिक प्रक्रिया आहे, हे लक्षात येतं आपल्याला का अरे आपल्याला टॉयलेटला जायचं आहे, बाथरूमला जायचं आहे, लघवीला जायचं आहे. हीच प्रक्रिया प्रत्येक आजाराच्या बाबतीत किंवा प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत आपल्याला स्वप्नात पण दिसते किंवा जीवन आपण काय म्हणू म्हणजे जागेपणी सुद्धा ती आजमावती, एखाद्याला अटॅक वगैरे इतर आजाराचे ते लक्षणं दिसून येतात, परंतु ते आपण त्याच्यावरती निष्काळजीपणा करतो. आता समजा संडास एखाद्याला लागलेली, डायरेक्ट विषय घेतोय मी, म्हणजे त्यामध्ये लाजायचं काय कारण नाही, शारीरिक आहे, शारीरिक प्रक्रिया आहे. या शारीरिक प्रक्रियेमध्ये आपण नाही का जसं वकिलाला सगळ्या गोष्टी भांडणाच्या वगैरे काय असेल केसच्या सगळं सांगावं लागतं, त्या डॉक्टरकडे गेल्यानंतर सुद्धा सगळं काही खरं सांगावं लागतं. आणि इथं ऑनलाईन व्यायामामध्ये पण सगळ्या काही गोष्टी खरं सांगितलं तरच तुमच्या डिसऑर्डर बाजूला जातील किंवा कमी होतील, टॅबलेट फ्री आयुष्य कसं जगायचे हे तुमच्या लक्षात येईल. आता संडास एखाद्याला समजा त्याने म्हणजे रात्री झोपताना एकदम ओके झोपलेला आहे तो, परंतु तो त्याला स्वप्न पडले पहाट म्हणा किंवा कधीतरी म्हणा, हे मी अनुभवलेले म्हणून ते तुम्हाला शेअर करतोय मी. तुम्हाला काय अनुभव आला असेल तर तुम्ही नक्की शेअर करा मला पण. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला मोबाईल नंबर वगैरे दिलेला आहे. आता समजा एखाद्याला संडास लागायची वेळ झाली, परंतु त्याला स्वप्नामध्ये असं दाखवलंय, अरे तो म्हणजे त्याला डिसेंट्री लागली वगैरे वगैरे, त्याने त्या म्हणजे पॅन्टमध्येच केली वगैरे वगैरे, ह्या सगळ्या स्वप्नामधून तुम्हाला बॉडी लँग्वेजमध्ये ते कळतं आणि माणूस टचकन जागा होतो आणि पाठीमागं हात लावून बघतो का आपण संडासरांनी केली इथं, आणि ते एकमेकाच्या चर्चेत असताना तसं स्वप्न पडतं. आणि मग नंतर त्यावेळेस तुम्ही जागे होता, अरे आपल्याला बरं झालं बा, असं नाही झालं बा, पण हे स्वप्न होतं, पण खरीच संडास लागलेली होती. त्यावेळेस आपण जाऊन टॉयलेटला त्याचं विसर्जन करतो. मित्रांनो, हा जो विषय आहे बॉडी लँग्वेजचा, तुमच्या म्हणजे जागेपणी स्वप्न किंवा झोपेत पडणारी स्वप्न यामध्ये खूप तफावत आहे, लक्षात ठेवा. परंतु जे आपण म्हणतो ना, जुने लोक म्हणायचे जे जे मनी वशे ते स्वप्ने दिशे. आता मनी वशे म्हणजे काय, जे अंतरात्मा आहे किंवा ते जो तुमचा 11वं इंद्रिय आहे, 10 इंद्रिय आणि 11वं मन हे पण इंद्रिय आहे, त्या मनाने तुम्ही जे काय करताय किंवा काय शरीर बॉडी लँग्वेज वगैरे किंवा निसर्ग हे ते मनावर कंट्रोल करतं किंवा ते मन दाखवतं तुम्हाला काय करायचं आणि काय नाही करायचं. आणि मग ते त्या पद्धतीने तुम्ही जर समजा जागेपणी असेल तर तुम्हाला ते कळतंय किंवा आपल्याला टॉयलेटला जायचं, लघवीला जायचं किंवा असं, किंवा आपल्याला भूक लागली जेवायचं वगैरे, ह्या प्रक्रिया जीवन आपलं सॉरी जागेपणी होतात. परंतु एखादी आपली शारीरिक एखादी समस्या आहे ही आपल्याकडून घडून आणायची ते मनाचं काम आहे, परंतु ते तुम्हाला स्वप्नाद्वारे सूचित करते. हा जो व्हिडिओ आहे हा तुम्हाला कसा वाटला? का बरं टॉपिक थोडं वेगळं होतं, परंतु याच्यामध्ये सगळ्यांना अनुभव आलेत का नाही आले तर किंवा नसेल आले तर मग मी नाही सांगू शकत ते, पण मला जे अनुभव आले ते तुमच्यासमोर समोर शेअर करतोय. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आपण जर समजा नवीन असाल या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. मुलांनो, आपलं सॉरी मित्रांनो, भेटूया असेच एखाद्या टॉपिकवर. तोपर्यंत good morning. Okay, thank you.